श्री गणेशाय नम, श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनी मित्रांनो तुम्ही बघू शकता, आपण आता सी एन जी भरायला लावली गाडी. तर तीन कांड्या सी एन जी होत आपल्या गाडीमध्ये आणि टोटल सी एन आपला सी एन जी चारशे सहा बे सहासष्ट रुपयाचा सी एन जी बसला मित्रांनो.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं मित्रांनो J K seven five nine eight आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे दोन तारीख, वार आहे रविवार आणि आपण आता निघालेलो आहोत ओला उबेरसाठी. जस्ट आपण आताच सी एन जी भरला. तीन कांड्या होता सी एन जी आपल्याकडे, तरी पण आपण आता जस्ट एक सी एन जी भरलेला आहे मित्रांनो चारशे सहासष्ट रुपयाचा. तर ओला उबेरच्या संद रिलेटेड आपला आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. तर तुम्ही असंच कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत राहा, तुम्हाला खूप इंटरेस्टिंग या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आपण आज कुठे कुठे जातो, काय काय करतो, कोणचे कोणचे कुठ भाडे मारतो ते. आणि प्लस मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे नवीन कोणी ओला उबेर चालक असतील त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. आणि तर मित्रांनो, आता आपण रिचार्ज मारतो आहे ओला आणि उबेर दोन्हीच. आपण चोवीस तासाचा एक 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 दिवसाचा रिचार्ज करून आपण जस्ट लॉग इन होतो आहे. आता आता आपण उभा आहे कळंबोलीमध्ये, रोडपालीमध्ये. तर सी एन जी भरला आहे आणि आता आपण रेडी आहोत बिझनेससाठी. तर ठीक आहे मित्रांनो, बघूया आता आपण ऑन रिचार्ज करून ऑनलाईन येऊन कुठली एखादी ट्रिप आपल्याला भेटते. पहिली सुरुवात कोण करते आपली ते. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, सव्वा दहा झालेत. आपण रिचार्ज केला आहे आता ओला उबेर दोन्हीचा पण आणि ट्रिप पण झिरो केली आहे. तर बघूया आता कोणत्या आपल्याला इथून एखादी बुकिंग भेटते. आपण थांबलो आता इथे रोडपालीला. तर मित्रांनो, सांगायचा प्रश्न उद्देश हा की सव्वा दहा झालेत म्हणजे लेटच झालं आहे थोडंसं. आणि लेट यासाठी निघालो की मित्रांनो आज संडे असतो आणि लोक संडेला थोडी कसं असतं, आठ दिवस काम केलेलं असतं शनिवारचं वगैरे, त्यामुळे संडेला लोक लेटच बुकिंग येतात. सकाळी सकाळी संडेला एवढ्या तुम्हाला बुकिंग नाहीत भेटत, त्यामुळे आपण लेट लॉग इन झालो. दहा वाजता सी एन जी भरून आता सव्वा दहा झालेत, रिचार्ज करून आता आपण बसलो इथं ऑनलाईन येऊन. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. तुम्हाला याच्यामध्ये व्हिडिओमध्ये चांगले जे काय आपण ओला उबेरचा ट्रिपा करतोय, कसं काय जे काय रिलेट रिॲलिटी आहे ओला उबेरच्या संदर्भात ते तुम्हाला याच्यामधून माहिती पडेल. ठीक आहे. तर गुड आफ्टरनून मित्रांनो. तीन वाजलेत, तीन नाही सॉरी चार वाजून गेलेत. तर सकाळी आपण अपडेट दिला होता, आपण दहा वाजता लॉग इन झालो, पण फोन आला आणि एक ठिकाणी जरा काम असल्यामुळं आपल्याला जावं लागलं तिकडे आणि तिथून आलो आपण. आता तीन वाजता लॉग इन नंतर परत लॉग इन झालो आपण आणि एक खारघरवरून उलवेची बुकिंग एक्सेलची घेऊन आलो आपण. पंधरा किलोमीटरचे तीनशे एकतीस रुपये मिळाले आपल्याला. सध्या तीस मिनटं लागली. आता सध्या ट्रिप ड्रॉप केले आणि थांबलो इथं.
बघूया आता इथून एखादी चांगली ट्रिप एक्सेलची कोणती भेटते. आज जरा ट्रिपा थोड्या कमीच वाटत आहेत. मी तीन वाजता लॉग तिकडं लॉग इन होतो तर ट्रिपा वाजत नव्हत्या. सकाळी पण बघत होतो, एक तास थांबलो मी अकरा वाजेपर्यंत, पण ट्रिप काय वाजत नव्हती कोणती. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण जरा घरी गेलो आणि आता आपण जस्ट आलो आहे. एक ट्रिप झाली कंप्लीट आपली ओलामध्ये. तर बघूया आता इथून कुठं उलवेमधून एखादी एक्सेलची ट्रिप, चांगली ट्रिप घेऊन आपण देतो अपडेट तुम्हाला. तर आपण आता वाशीमध्ये आहे मित्रांनो. वाशी र वाशीच्या रेल्वे स्टेशनच्या बाजूला एक मॉल आहे, तिथं कस्टमरला सोडले. उलवेमध्ये होतो, उलवेमधून एक आपल्याला उबरची ट्रिप मिळाली. पंधरा किलोमीटरचे थ्री एटी सिक्स रुपये मिळाले आपल्याला. तर आता कस्टमरला ड्रॉप केलं आहे आणि थांबलो इथे. बघूया आता इथून एखादी गाड्या खूप उभ्या आहेत इथं स्टेशनच्या आसपास, दोन्ही साईडला दोन्ही पार्किंग उभं आहे. विचार चालला आहे आता इकडून सानपाडा, नेरूळ त्या साईडला जायचा. तर बघूया, थोडंसं थांबूया पाच दहा मिनटं आणि नंतर आपण निघू इथून, कारण मला वाटत नाही एवढ्या गर्दीमध्ये आपल्याला एखादी बुकिंग इथं पडेल. गाड्या खूप उभ्या आहेत. तर ठीक आहे, चला बघूया आता दुसरीकडे पाच दहा मिनटं इथं थांबू आणि पण आपण थांबू इथं एक दहा मिनटं आणि नंतर मग नेरूळ किंवा सीवूड साईडला जाऊन तिकडून एखादी बुकिंग घेऊन देतो तुम्हाला अपडेट मग नंतर. ठीक आहे. तर मित्रांनो बऱ्याच वेळानंतर अपडेट येतो. आपण वाशीला होतो. वाशीवरून आपल्या एक दोन तीन ट्रिप आपण केल्या लगातार छोट्या छोट्या. वाशी, सानपाडा, सानपाडा उलवा, उलव्यावरून खारघर. आता सध्या आपण खारघरला आहे. एक एक्सेलची बुकिंग होती खारघरची, उलवे टू खारघर, चारशे रुपये मिळाले आपल्याला. कस्टमरने साडेचारशे रुपये पे केले, पन्नास रुपये टिप दिली. तर सध्या आपण खारघरमध्ये आणि बराच वेळ वाशीमध्ये वेट केला आपल्याला बुकिंगसाठी. बुकिंग काय लवकर लागत नव्हते आणि खूप गाड्या होत्या तिथे. तर बघूया आता इथून पुढे एखादी ट्रिप मिळते का काय, आपण देतो अपडेट तुम्हाला. पण आज बुकिंग खूप कमी आहेत आणि बिझनेस पण तसा पाहिजे असा झाला नाही मित्रांनो, म्हणजे सांगण्यासारखा बिझनेस नाही झाला. पण ठीक आहे, चला आपण तसा आपण तीन वाजल्यापासून केलं आहे आणि आज काय अशामुळे काय माहिती, आज काय मॅच असल्यामुळे वगैरे तर आज ट्रिपा नाहीच आहे नाहीच आहेत तशा. रेअरली ट्रिपा पडत आहेत, एक दोन गाड्या खूप उभ्या आहेत. तर बघूया आपण करणार आहोत अकरा बारा एक वाजेपर्यंत. तर आता सध्या मी देतो तुम्हाला शेवट, आपण शेवटी सांगूया आपली टोटल अर्निंग किती झाली ते. गाडी चालली आपली पंच्याहत्तर किलोमीटर आतापर्यंत मित्रांनो. तर ठीक आहे, बघूया आता खारघरवरून एखादी ट्रिप कुठली भेटते चांगली, देतो अपडेट तुम्हाला. तर मित्रांनो पावणे अकरा झालेत, आपण आलो आहे आता घरी. खारघरला होतो. खारघरवरून एक खांदा कॉलनीची ट्रिप मिळाली आपल्याला उबरमध्ये. ती ट्रिप आपण ड्रॉप केली आणि सध्या आपण घरी आलो आहे, कारण पावणे अकरा वाजलेत मित्रांनो. आणि आता काय ट्रिप, आज पूर्ण दिवस फ्लॉप गेला आहे मित्रांनो आपला. फ्लॉप म्हणजे अर्निंग सांगण्यासारखी पण नाही झाली.
I think अठराशे ते एकोणीसशे रुपयेपर्यंत अर्निंग झाली असेल. टोटल नाही मारली पण दोन हजार पण नाही झाली मित्रांनो, दोन हजारपेक्षा कमी आहे. अठराशे एकोणीसशे रुपये अर्निंग झाले, त्यात चारशे बेचाळीस रुपये सी एन जी आणि दीडशेचा एक रिचार्ज आहे ओलाचा आणि उबरचा एक रिचार्ज दोनशे सेहेचाळीसचा. तर मित्रांनो आज अर्निंग पूर्ण लॉस आहे. आठशे आठशे रुपये तर खर्च झाला आहे आपल्याला आणि सोळाशे अठराशे एकोणीसशे म्हणजे हजार बाराशेच रुपये आपल्याला सध्या फायद्यामध्ये आहे आपण आजचा दिवस. कारण आज ट्रिपा लागत होत्या मित्रांनो, पण अशा छोट्या छोट्या आणि खूप कमी रेटच्या लागत होत्या. ओलामध्ये खूप रेट कमी आहे, उबरमध्ये रेट आहे मित्रांनो पण ट्रिपा नाही आहेत. ओलामध्ये ट्रिपा वाजत आहेत पण रेट बिलकुल नाही आहे ओलामध्ये. काय माहिती उबर आणि ओलाचं काय समज नाही. उबरमध्ये रेट चांगला आहे. मी, मी असंच एक साधी आपली छोटीवाली ह्या नसतात का आपल्या मिनीचे एक ओलामध्ये उबरमध्ये ट्राय केलं, चालू केलं तर चांगल्या रेटच्या ट्रिपा वाजत होत्या, म्हणजे कमी अंतरामध्ये चांगले पैसे देत होते उबरमध्ये. आणि ओलामध्ये एक्सेलच्या ट्रिपा त्या रेटनी होत्या तेवढ्या अंतरामध्ये. त्यामुळे उबरने रेट वाढवला आहे पण ट्रिपा बिलकुल नाही आहे. कस्टमर कसा आता लोकांना कसं आहे, जी ट्रिप आता मला समजा इथून वाशीला जायचं आहे आणि जर ओलामध्ये मला वाशीला जायला जर उबरमध्ये पाचशे सहा पाचशे रुपये दाखवत असेल, तीच ट्रिप ओलामध्ये साडेतीनशे रुपयेमध्ये जर सोडत असेल तर कोण पाचशे रुपयाला बुक करणार ना उबरमध्ये, ओलामध्येच जाणार. आणि असंच झालं आहे. आणि ओला उब उबरमध्ये ट्रिप नसल्यामुळे ओलामध्ये ट्रिप असल्यामुळे लोक ओलाला ॲक्सेप्ट ओलाला चालवत आहेत. त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे मित्रांनो. याच्यावर काहीतरी लवकरात लवकर निर्णय व्हायला पाहिजे. रेट दोघांचे माझ्या मते समान असायला पाहिजे, थोडाफार फरक ठीक आहे पण एवढं पण फरक नाही पाहिजे मित्रांनो. डब जवळजवळ डबल दीडशे बराच फरक आहे. म्हणजे पाचशेची ट्रिप जर ओला उबरमध्ये असेल तर तीच सेम ट्रिप साडेतीनशे रुपयेमध्ये ओलामध्ये येते, तीनशे ते साडेतीनशे रुपयेपर्यंत. म्हणजे एका ट्रिपमध्ये दीडशे दोनशे रुपयाचा असा हे फरक आहे यांच्यामध्ये. तर ठीक आहे, आता चला बघूया. आजचा दिवस तसा फ्लॉपच गेला आपला, कारण आपण दो तीन चार वाजेपर्यंत घरीच होतो, त्याच्यानंतर गेलो, आता आलो आहे घरी. तर ठीक आहे मित्रांनो, चला आपण आता इथून एंड करतोय ट्रिप आपली. शंभर किलोमीटर गाडी चालली आपली. तर मग ठीक आहे, असा पण एखादा दिवस आपल्याला येतो फ्लॉपवाला. एखाद्या गेल्या रविवारी आपण पाच हजार रुपये केले तर बाकीचे दिवस तर आपण कंपनीमध्ये चालतो, तुम्हाला तर माहिती आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता मी एंड करतो, भूक लागली, आता जेवण करायचं आहे. आणि ठीक आहे, मग नंतर मग आपण मला वाटतं पाच तारखेला पाच तारखेला सुट्टी असेल, पाच तारखेला आपण गाडी काढणारच आहोत आणि त्या दिवशी पण आपला व्हिडिओ येईल, जाईल. हा व्हिडिओ उद्या येईल. तर मित्रांनो ठीक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा. शुभरा चला ठीक आहे, आता शुभरात्री, गुड नाईट, श्री स्वामी समर्थ.